पंढरीला जायचं आलं या माझ्या मनी ग, पंढरीला जायचं आलं या माझ्या मनी ग. कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. पंढरीला जायचं आलं या माझ्या मनी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. पंढरीत माझे पिता निरोप त्यांचा आला बाई आता, पंढरीत माझे पिता निरोप त्यांचा आला बाई आता. न नाही नाही म्हणतो कुंकवाचा धनी ग, नाही नाही म्हणतो कुंकवाचा धनी ग. कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, पंढरीला जायचं आलं या माझ्या मनी ग. कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. पंढरीत रुक्मिणी आई निरोप त्यांचा आला ग बाई, पंढरीत रुक्मिणी आई निरोप त्यांचा आला ग बाई. नाही नाही म्हणतो कुंकवाचा धनी ग, नाही नाही म्हणतो कुंकवाचा धनी ग. कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, पंढरीला जायचं आलं या माझ्या मनी ग. कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. पंढरीत पुंडलिक माझा भाऊ, पुंडलिक माझा भाऊ, नामदेव पारीच दर्शन घेऊ. पुंडलिक माझा भाऊ, नामदेव पारीच दर्शन घेऊ. नाही नाही म्हणतो कुंकवाचा धनी ग, नाही नाही म्हणतो कुंकवाचा धनी ग. कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, पंढरीला जायचं आलं या माझ्या मनी ग. कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. चंद्रभागा माझी बहीण येता जाता पाय धुवीन, चंद्रभागा माझी बहीण येता जाता पाय धुवीन. नाही नाही म्हणतो, नाही नाही म्हणतो, नाही नाही म्हणतो कुंकवाचा धनी ग, नाही नाही म्हणतो कुंकवाचा धनी ग. कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, पंढरीला जायचं आलं या माझ्या मनी ग. कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग.
एका जनार्दनी पंढरीला जाऊ, एका जनार्दनी पंढरीला जाऊ, रुक्मिणी आईला हळदी कुंकू वाहू, रुक्मिणी आईला हळदी कुंकू वाहू. संगतीला आहे कुंकवाचा धनी ग, सोबतीला आहे कुंकवाचा धनी ग. कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. पंढरीला जायचं आलं या माझ्या मनी ग. कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी.